मी मध्यतरी आमच्या अनिल शिजोरींबरोबर एकदा एका ठिकाणी गेलो होतो त्यांचं नाव नाही सांगत मुद्दामधून त्या गावात लोशेडिंग पण लोशेडिंगला पण काय अर्थ नाही म्हणजे अठ्ठेचाळीस तास पाणी वीज यायचे वगैरे वगैरे असं म्हणत दोन बाजूला दोन घर आणि वाईट अवस्था त्या गावात एक मी टाकी पाहिली विचार करत होतो की माझ्या शालेय जीवनामध्ये मी पहिल्यांदा पाहिलेला भ्रष्टाचारी ग्रामपंचायत अत्यंत भ्रष्टाचारी ग्रामपंचायत मी शालेय जे पाहिलेली ती म्हणजे रामगड ग्रामपंचायत रामगड ग्रामपंचायत पाहिले तुम्ही बदली पाहिले त्या गावातला सर्वात श्रीमंत ठाकूर था आहे ज्याच्या घरात लाईट नाहीये पण त्या गावात टाकी आहे त्या ठाकूरचा था बाप चढवणार पाणी पाहिली पाहिली दी दी, त्या शालेय जीवनामध्ये पहिली पाहिलेली ग्रामपंचायत भ्रष्टाचारी ग्रामपंचायत त्या गावात गेला ती टाकी पाहिली तेव्हा मला तीच आठवली रामगडची म्हटलं इथे पाणी कोण वरती पर त्या पाण्याला काही नव्हतं म्हणजे त्या टाकीला हे असल्या प्रकारच्या गोष्टी मला असं वाटतं माझ्या महाराष्ट्र सैनिकाकडनं माझ्या महाराष्ट्र नवमान सेनेच्या कुठच्याही माणसाकडनं होता का मन त्या गावात गेल्यानंतर अगोदरच्या पिढ्यांमधल्या लोकांना असं वाटलं पाहिजे अरे काम करावं तर ह्या लोकांनी तर करू नये आणि म्हणून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आज या क्षणी तुमचं गाव तुम्ही अत्यंत चांगलं ठेवा स्वच्छ ठेवा वातावरण गावाचं बदलून टाका गावमधल्या माता भगिनी महिला ज्या असतील त्यांना हवं असं वाटलं पाहिजे तुम्हाला बोलावं असं तरी वाटलं पाहिजे घरी की बाबा ये बाबा चा प्या तरी तुम्हाला मतदान केलं नसेल असं करू नका त्यांच्यावर सूड घेऊ नका त्यांचीही कामं करा त्यांनाही वाटलं पाहिजे अरे आपली चूक झाली याच माणसाला मतदान करायला पाहिजे होत हे वातावरण ज्यावेळेला तुम्ही तयार कराल त्यावेळेला मला असं वाटतं तुम्हाला त्या भागात कोणीही घालवू शकत नाही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा तिकडं कोणी होऊ शकत नाही आज तुम्ही सगळेजण परत जाल त्यावेळेला माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे सगळे आकडेवारी आणि सगळ्या गोष्टी निधी आणि सगळ्या गोष्टी तुम्ही करालच ती क्षमता आहेच तुमची पण मला असं वाटतं ग्राम त्या भागामध्ये तुम्ही गावामध्ये गेल्यानंतर तिथल्या पहिल्या नागरिकांची बैठक बोला आणि स्वच्छतेचे धडे कसे द्यायचे स्वच्छ कसं ठेवायचं गाव याच्या पहिल्यांदा पहिल्या त्यांच्याशी सगळ्यांची चर्चा करून घ्या आणि तुमचं गाव स्वच्छ ठेवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या हातात असलेली जी ग्रामपंचायत असेल त्यातली सत्कृष्ट स्वच्छ ग्रामपंचायत असेल त्या ग्रामपंचायतीला मी स्वतः येऊन पाच लाखाचा निधी मी तिथे जाहीर देऊन हातात देईन कमी वाटलं जास्ती देईन आणि देईन यांच्यासारखं नाही पुणे शहरासाठी आज मला पन्नास हजार कोटी रुपये जाहीर करते आहे आहेत का <laughs> हातातला बुडबुडे फोडायचे आपले काय वाटेल नाही करायचं जे तुमच्या आवाक्यात असेल मला असं वाटतं त्या आवाक्यामधल्या सगळ्या गोष्टी करा आणि लोकांचे जे मतरूपाने आशीर्वाद मिळालेले आहेत ते कायमचे तुमच्या बरोबर ठेवा लोकांना समाधानी करा एवढीच फक्त मी तुम्हाला गोष्ट सांगण्यासाठी आकडे आलेलो आहे तुम्ही आज इतक्या दूरवरून सर्वना मला इथे आलात भेटायला आलात मला दर्शन दिलं त्याबद्दल मी आपल्या मनापासून मी अत्यंत आभारी आहे